तर आज आपल्याला बनवायचे आहे पळसाच्या पानापासून पत्रावळी आणि द्रोण. त्यासाठी आपण आलेले आहोत पळसाचे पानं तोडण्यासाठी. पळसाचे पानं तोडून झाल्यानंतर घरी जाऊन पत्रावळी कशी बनवायची ते तुम्हाला मी सांगणार आहे. आणि पत्रावळी का आवश्यक आहे, त्याचे फायदे काय आहेत ते सुद्धा आपण व्हिडिओ बनवता बनवता पाहूच. परंतु हे पत्रावळी बनवण्यासाठी निसर्गामध्ये प्रत्यक्ष जाऊन पाने आणायची सुद्धा मजा वेगळी आहे, त्याचा एक वेगळा आनंद आहे. पळसाचे पानं आणायला जास्त कष्ट लागले नाही, आमच्या घराच्या जवळच पळसाचं झाड होतं. त्यानंतर यासाठी लागते मित्रांनो बांबूच्या शिळका. एक तर बांबूपासून बनवलेल्या छोटे छोटे शिळका लागतात किंवा हे जे माझ्या हातामध्ये तुम्हाला दिसत आहेत हे आहे कडुलिंबाचं जे पानं असतात त्या पानाचा जे राहिलेला भाग राहतो त्यापासून सुद्धा तयार करता येते. यामध्ये तीन प्रकारचे पान जे असतात हे या प्रकारचे तीन पान असतात. यामध्ये हे डाव्या बाजूचं, हे उजव्या बाजूचं आणि हे मधलं. या मधलं जे पान आहे हे पत्रावळीच्या मध्ये जाते आणि हे डावं आणि उजवं पान यामुळे पत्रावळी खूप छान बनते. यामध्ये मी काय करत आहे की प्रयत्न करत आहे, म्हणजे आमच्या लहानपणी आमचे आजोबा वगैरे बनवायचे, परंतु आता सध्या हल्लीच्या काळामध्ये पत्रावळ्या बनणे बंद झालं आणि स्थानिक लोकांना कामगारसुद्धा मिळणे बंद झालं आणि प्लॅस्टिकच्या वस्तूपासून जर मुक्तता मिळवायची असेल आणि आयुर्वेदामध्ये सुद्धा केळीची पाने, त्याच्यानंतर पळसाची पाने, त्याचबरोबर पळसाबरोबर इतरही पाने जसे आहेत वडाचं पान, मोहाचं पान, गोगरीचं पान, बदामाची पानंसुद्धा, म्हणजे बदामाच्या झाडाचे पानंसुद्धा, यावरसुद्धा आपल्याला काय पत्रावळी बनवता येते. तुर्तास आपल्याकडे जी आहे ते आहेत पळसाची पानं, यापासून आपण पत्रावळी बनवायचा प्रयत्न करू. तर मित्रांनो मी प्रयत्न करत आहे तुम्हाला बनवून दाखवण्याचा. हे पान घेतलेले आहेत मी, बघूया प्रयत्न करून जमते का. अशी आपली भारतीय संस्कृती जी आहे ही कृषीप्रधान आणि निसर्ग प्रधान आहे.
आणि याच पळसाच्या पानाचं तुम्हाला अजून एक महत्त्व सांगायचं झालं म्हणजे याच पळसाच्या <clears throat> पानापासून अजून एक गोष्ट बनवली जाते, ते म्हणजे जे कुरुड्या आहेत, कुरुड्या वगैरे घालायचं सुद्धा यापासूनच करतात. तर चला बनवूया. म्हणजे बनवणे म्हणजे सुरुवातच केलेली आहे आपण. वडाचं झाड, त्याची पाने, गोगरीचं झाड, बदामाचं झाड, अशा अनेक पानापासून बनवता येते. हे बघा, मी बनवण्याचा प्रयत्न करत आहे. थोडंसं जवळ घे, पत्रावळी दाखव. आता आपापली पद्धत वेगवेगळी असू शकते आणि जे थोडेसे जुने माणसं आहेत त्यांची पद्धत तर खूप सुंदर असते. हा बघा मित्रांनो, थोडा गोल आकार प्राप्त होत आहे याला. मी आधीच सांगितलं आहे, बनवून पाहत आहे आणि कुठलीही गोष्ट करून पाहायला पाहिजे. बऱ्याच अंशी ज्या भागामध्ये जास्त झाडे आहेत त्या भागामध्ये, आता शहरी भागामध्ये खूप कमी प्रमाण आहे या पत्रावळीचं. सहसा सारखे जर पानं असले तर सारख्या सारख्या पानाचा खूप जास्त सुंदर बनते. आणि आम्हाला पानं जमा करायला फार जास्त कष्ट पडले नाही. थोडंसं जवळच झाड होतं पळसाचं. पळसाच्या झाडावर आणि इतर केळीचे झाड, पळसाचे झाड या झाडावर जेवण्याचं आयुर्वेदिक महत्त्वसुद्धा खूप जास्त प्रमाणात आहे. कारण हल्लीच्या काळामध्ये आपण रंगाने हिरव्या परंतु प्लॅस्टिकच्या पत्रावळीवर जेवण करत आहोत. त्याचा जो लेअर राहते प्लॅस्टिकचा वरचा, गरम अन्न त्या लेअरवर टाकल्याच्या नंतर ते सगळंच्या सगळं त्यामधील प्लॅस्टिक आपल्या खाण्यामध्ये जात आहे. अलीकडच्या काळामध्ये कॅन्सरचे प्रमाणसुद्धा खूप वाढले. आमचे 3-4 मित्र आहेत डॉक्टर, त्यांना विचारले असता त्यांनीसुद्धा ह्याच गोष्टी सांगितल्या की प्लॅस्टिकचा कप, त्यानंतर प्लॅस्टिकची पत्रावळी यावर जेवल्यामुळे बरेचदा आपल्या पोटामध्ये प्लॅस्टिक जाते.
यामध्ये अलीकडील काळामध्ये जरी समजा पानाचं पत्रावळ्याचं महत्त्व कमी झालं असेल तरीसुद्धा जर या पत्रावळीचं महत्त्व वाढलं तर दोन गोष्टी साध्य होतील. एकतर स्थानिक रोजगार उपलब्ध होईल. बेरोजगारी थोडीशी जे ज्यांच्याकडे ही कला आहे, ज्यांच्याकडे कौशल्य आहे त्यांनासुद्धा काय होईल, रोजगार उपलब्ध होईल. त्याचबरोबर आपल्या बाजारात जर अशा पत्रावळ्या विक्रीला जर आल्या तर आपण त्यावर जेवण केल्याने आयुर्वेदिक महत्त्वसुद्धा वाढेल, त्याचबरोबर आपल्या आजाराचं प्रमाणसुद्धा कमी होईल. त्यामुळे काय करायला पाहिजे, या पत्रावळीकडे आपण अजिबात दुर्लक्ष करता कामा नये. जवळपास माझी जी पत्रावळी आहे ही पूर्ण बनत आलेली आहे. उपलब्ध जे पानं आहेत त्या पानाच्या आधारे आणि झिरो बजेट, कुठला खर्च नाही आणि आयुर्वेदिकदृष्ट्या आरोग्याला खूप उपयोगी. बघा, दाखव, बघा किती छान गोल झालेली आहे. पाठीमागे जर पाहिली तर हे मधलं पान मी इथे लावलं आणि बाकीची जी आहे या पद्धतीची पत्रावळी आहे. नैसर्गिकपणा आधी होता आधीच्या काळामध्ये आणि त्यामुळे आजाराचं प्रमाण कमी होतं, वय भरपूर होईपर्यंत निरोगी राहायचे. या पद्धतीने जर आपण पत्रावळी बनवली तर अतिशय सुंदर बनते आणि एकदम झिरो बजेटमध्ये. बघा, आवडली तर कॉमेंट करा. यानंतर सुद्धा अजून एक, यावर आता काय आवश्यक आहे आपल्याला, जर समजा आपण जेवण करायचं असेल तर यावर आपल्याला द्रोण आवश्यक आहे आणि ते आपल्याला सुद्धा प्लॅस्टिकचा घ्यायचं नाही, यामधूनच आपण आता द्रोण तयार करणार आहोत. तर या पत्रावळीवर आपण आता उन्हाळा लागलेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये रसपोळीसुद्धा आपण जेवण करतो. तर या पत्रावळीवर जर द्रोण असेल पानाचाच, हे मी दोन पानं घेतलेले आहे, या पद्धतीनं आपण करू शकतो, बरोबर. तर श्री आवाज कमी कर. तर या पद्धतीने द्रोण बनवण्याचा मी प्रयत्न करतो. तर याच्या बाहेरच्या बाजूला यासाठी की जेवण करताना जे आपण ही याला शिळक म्हणता किंवा कोणी वेळूचे आहेत जे बांबू, त्याच्या कमट्यापासून सुद्धा आपण करू शकतो. तर या प्रकारे द्रोण बनवलेला आहे आणि याच द्रोणमध्ये जेवण करायची काही मजाच वेगळी आहे. तर
ते दुसरं दाखव ना.
म्हणतात ते.
मित्रांनो, ही जी पत्रावळी आहे आणि द्रोण आहे, मी खूप वर्षानंतर बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे एक द्रोण बनवला छोटासा आमच्या भाऊसाठी. तर ही द्रोण आणि पत्रावळी तुम्हाला बनवलेली आवडली असेलच. तर मित्रांनो, आपण जी पत्रावळी आणि द्रोण बनवले होते, तर असे द्रोण सुरुवातीला खेड्यामध्ये भरपूर पानं आणायचेत आणि लग्न वगैरे असायचं, म्हणजे शुभकार्य असायचं, तेव्हा भावकीतले लोक आणि जे आपला गावातील लोक सर्वांना एकत्रित करून मस्त मोठे ढिगच्या ढिगं या पत्रावळीचे लावायचे. आता जी आपण स्वतः बनवलेली पत्रावळी आहे त्याच्यावर आपण जेवण करणार आहोत, म्हणजे मी करणार आहे. आणि ही पत्रावळी पान आपण बाहेरून आणले निसर्गातून, म्हणून जेव्हा आपण पत्रावळी वाढत होते सुरुवातीला तेव्हा या प्रकारे त्याच्यावर ती धुवून घेत होते, त्याला पाण्याचा शिडकावा म्हणत होते. थोडंसं जास्त पडलं पाणी, तर या पद्धतीनं अशी झटकायची ती. म्हणजेच निसर्गातून जर काही घाण वगैरे याच्यावर आली असेल किंवा काही विषारी पदार्थ वगैरे आले असतील तर हे या पद्धतीने ती काय व्हायचं, धुतले जायचे. मित्रांनो, हे द्रोण जे आहेत हे द्रोण खालच्या बाजूने सपाट नसल्यामुळे याला सोय असायची आपली, छान मस्त भातामध्ये असे द्रोण लावायचे. आणि जेव्हा लहान असताना हे द्रोण लावून देण्यासाठीच वडीलधारी मंडळी सोबत असली तर ते द्रोण लावून देण्यासाठीच त्यांना आपण आग्रह करायचा आणि द्रोण असे लावून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये सार किंवा येसवर म्हणतात कोणी, येसोर, शार, येसवर, म्हणजे तुम्हाला आधी सांगितलं, आज यामध्ये रस घ्यायचा. आणि एक छोटे छोटे प्रोटोकॉलसुद्धा असायचे की कोणत्या द्रोणमध्ये काय वाढायचं. आता वेगळा रस यामध्ये आहे कढी,
कढी.
ही पुरणपोळी, त्यानंतर उन्हाळ्यामध्ये आपण कुरुडी पापड याशिवाय तर जेवणच होत नाही. त्यानंतर हे घरी बनवलेलं तूप,
वरण होणार.
हे सर्व हे झालं आता पान वाढणे आपण ज्याला म्हणतो. आणि उन्हाळ्याचं पत्रावळीवर रसाळी खायची काही मजाच काही और आहे. आणि याच्यामध्ये आपण कमी अधिक पदार्थ वाढवू शकता. आणि छानपैकी या पद्धतीनं ताटाचं आशीर्वाद घेऊन आपण जेवणाला सुरुवात करूया. आणि मित्रांनो, या जेवायला. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. आणि व्हिडिओ पाहून जर माझ्याकडे आपण जेवायला येत असाल तर स्वागत आहे, आपण सोबत जेवण करूया. तर आवडली तर आपण कॉमेंट करा, चॅनल केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि हो, या व्हिडिओला लाईक करायचं मात्र विसरू नका. आणि आपल्या भारतीय जेवणाची, त्याचबरोबर निसर्गाचं आणि पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी लोकांनीसुद्धा ह्या पत्रावळीचा जास्तीत जास्त उपयोग करावा, प्रदूषण टाळावं, प्लॅस्टिकचा वापर कमी व्हावा, यासाठी आपण हा व्हिडिओ इतरांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून या आपल्या पानाच्या पत्रावळीला त्याचबरोबर या बनवणाऱ्या लोकांसाठी रोजगार उपलब्ध व्हावा, पर्यावरणाचं रक्षण व्हावं, यासाठी हा व्हिडिओ आपण नक्की शेअर करा. पुन्हा लवकरच भेटू अशाच एका नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.